मालेगाववासी श्रीराम भक्त श्रीमान हरीश दायमा मालेगावकर हे प्रभू श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे पायी जात असताना पावन बालाजी सुवर्ण शिरपूर नगरीत आगमन झाले असता फुले, शॉल, नारळ देऊन शब्दसुमनांनी जय श्रीरामचा जय जयकार करून भव्य स्वागत करण्यात आले. पुढील प्रवासासाठी मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. जय मातादी पदयात्रा समिती ट्रस्ट शिरपूरचे अध्यक्ष आबा चौधरीसह अनिल कापडी, विजय चौधरी, पवन महाराज, भूपेश चौधरी, धीरज चौधरी, संजय न्हावी, संजय धनगर, अमोल अल्हाटे, खंडोबाबाबा संस्थान, सुलाई माता देवस्थान, दायमा महेश्वरी समाज अध्यक्ष राजेंद्र पंडित, बालकिशन दायमा, राधेश्याम दायमा, संजय दायमा इतर समाज बांधवांनी भव्य स्वागत करण्यात आले असून खानदेश किंग ग्रुप बजरंग बँड शिरपूरचे अनमोल सहकार्य लाभले आहे.